तालुक्यातील खर्दे बुद्रुक येथील 38 वर्षीय मेडिकल संचालकाने सावळदेलगत नदीपात्रात उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी 5 मार्च रोजी सकाळी उघडकीस आली असून शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. सुनील मोहन पटेल, वय 38, राहणार खर्दे बुद्रुक, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुनील पटेल हा गावातच दत्तकृपा मेडिकल चालवत होता. दरम्यान 5 मार्च रोजी सकाळी त्याची MH 18 AH 7823 क्रमांकाची दुचाकी सावळदे येथील तापी नदी पुलावर उभी असल्याबाबत अज्ञाताने गावात फोनवरून माहिती दिल्याने मित्रांना संशय आल्याने त्यांनी नदी पुलावर धाव घेतली व नदीपात्रात पट्टीच्या पोहणाऱ्यांमार्फत शोध घेतला असता दुपारी 12 वाजेच्या सुमारास नदीपात्रात मृतदेह आढळून आला. नातेवाईकांनी मृतदेह बाहेर काढून शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. दरम्यान वैद्यकीय तपासणी डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मयत सुनील पटेल हा सकाळी मुलीला शाळेत सोडण्यासाठी शिरपूर येथे दुचाकीने घरून निघाला, मात्र त्यानंतर तो घरी परत आलाच नाही. दरम्यान सुनील पटेल याने कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केल्याचं सांगितलं जात आहे. पुढील तपास police head constable Atul Patil करीत आहेत.